हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा मी परत एकदा सुरुवात करत आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्याला कोणती 5 कामे करायची आहेत ज्यामुळे आपल्याला पितृदोषापासून आपली मुक्ती होणार आहे. तर आपला पितृपंधरवडा हा 17 सप्टेंबरपासून चालू होत आहे आणि तो अमावस्या तिथी म्हणजे 2 ऑक्टोंबरपर्यंत हा सुरू राहणार आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे? पितृपक्ष हा पितरांचे स्मरण करण्याचा काळ आहे. असे केल्यानं आपले जे पित्र असतात, आपले जे पूर्वज असतात ते आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला ते आशीर्वाद देणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोणते उपाय करायचे आहेत जेणेकरून ते आपले जे पित्र आहेत, आपले जे पूर्वज आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील, आपल्याला पितृदोषापासून मुक्ती पण मिळेल. असे कोणते आहेत की आपल्या जीवनामध्ये पितरांच्या आशीर्वादाने पण आपल्या जीवनामध्ये प्रगती वाढते, मान सन्मान वाढतो. त्यामुळे पितृदोषात आपल्याला कोणकोणते कामे करायचे आहेत तर तुम्हाला मी जसं सांगितलंच आहे की आत्ता 17 सप्टेंबरपासून आपल्याला आपला पितृपंधरवडा हा चालू झालेला आहे म्हणजेच, आणि तो 2 ऑक्टोंबर अमावस्यापर्यंत आहे. शुक्ल पक्षातील अमावस्या आहे, त्या अमावस्येपर्यंत तो पितृपंधरवडा ती शेवटची तारीख आहे. तर खरी श्रद्धा आणि समर्पणाची भावना बाळगून आपल्याला पितृ प्रसन्न होत असेल तर काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत. आपल्या जीवनामध्ये सुख शांतीचा मार्ग जर मोकळा होऊन पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळत असेल तर असे कोणते उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. असे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये प्रगती होईल, पितरांचा आशीर्वाद मिळेल. अशा कोणत्या गोष्टी आहेत ते आपल्याला करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच आपल्याला जल द्यायचं आहे पितृपक्षामध्ये. पितृपक्षात दररोज आपण तर्पण करावे, म्हणजेच परंतु म्हणजे ज्यांचे आई वडील ह्यात आहेत त्यांना तर्पण करण्याचा नियम लागू होत नाही. ज्यांचे आई वडील ह्यात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि आपले जे अधिष्ठाता देवतांचे ध्यान करायचे आहे आपल्याला आणि सूर्यदेवाला हे ते जल आपण सकाळ सकाळ अर्पण करायचं आहे. उगवत्या सूर्याला जर आपण केलं तर अतिउत्तम. ज्यांचे माता पिता ह्यात नाहीत त्यांनी किंवा ह्यात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणीही नसेल त्यांनी पितृपक्षात म्हणजे आपला जो पितृपंधरवडा चालू होतो त्या दिवशी त्या दिवसापासून दररोज दक्षिणाभिमुख करून तर्पण करावे. म्हणजे दक्षिणामुखी आपला चेहरा करायचा आहे, त्या दिशेला दक्षिण दिशेला आपण उभं राहायचं आहे आणि आपण पाणी द्यायचं आहे. तर्पण नेहमी दूध आणि तीळ मिसळून करायचं आहे आपल्याला, ते एक लक्षात ठेवायचं आपण सर्वांनी.
पितृपक्षात दररोज गाईला आपल्याला चारा खाऊ घालायचा आहे. रोज जेवण तयार करताना आपण गाईसाठी पहिली पोळी आपण घरामध्ये करतच असतो. करत नसेल तर इथून पुढं तुम्ही सुरुवात करा. आपल्या देवतेला आणि आपल्या पितरांना दररोज एक पोळी तुम्ही द्या. असं केल्याने आपल्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला जर चारा, श्रद्धा, आपला आशीर्वाद आहे. गाईला चारा दिल्यास श्राद्ध हे विधीचे पूर्ण फळ मिळते आपल्याला आणि आपले पित्र जे असतील, आपले जे पूर्वज असतील ते संतुष्ट होतात आपल्यावर, असं शास्त्रात सांगितलं आहे. पितृपक्षाच्या काळात गाईला आपण गवत खाऊ घालण्याने पितरांचा आपल्या जो पूर्वज आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला नेहमी मिळत असतो. कोणत्या दिशेने आपल्याला पितृपक्षामध्ये दिवा लावायचा आहे? पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला दिवा लावायचा आहे. पितृपक्षादरम्यान आपले जे पूर्वज असतात ते दक्षिणेकडून पृथ्वीवर आपल्या नातेवाईकांकडे येत असतात असं सांगितलं जातं. तसेच त्या दिवशी आपल्याला पितरांचे श्राद्ध आपण ज्या दिवशी करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो आपण. पितृपक्षात मुख्य दरवाजाला आपल्याला कोणते काम करायचे आहे? पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मकता आणि दोषापासून मुक्ती मिळते आपल्याला. असं केल्याने तुम्हाला मला आपल्या सर्वांना आध्यात्मिक शांती पण मिळेल आणि पितृदोषही आपला दूर होईल. तसेच आपल्याला अजून एक उपाय म्हणजे पितृपक्षामध्ये दररोज स्नानांच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल असेल तर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे? पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवायची नाही आहेत आणि ती स्वच्छतेची आपल्याला पूर्ण काळजी घ्यायची आहे. पितृपक्षाच्या काळात आपल्याला स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानलं जातं, कारण रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मी, आपल्या माता लक्ष्मी असते, त्या माता महालक्ष्मीचा आपल्याला कोप होतो आणि पितृदोषही आपल्याला लागतो. त्याच्यामुळे आपल्याला पितृपक्षाच्या काळामध्ये पण उष्टी भांडी ठेवायची घरात नाही आहे. कोणत्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे पितृपक्षामध्ये? तर ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. हा आपल्याला जो मंत्र आहे तो मित्र तुम्हाला गुगलवर तुम्ही हे टाईप जरी केलं तरी तुम्हाला तो मिळणार आहे. ओम देवताभ्य पितृभ्यश्च महायोगिभ्य योगिभ्य एवच नमः स्वाहाये स्वधाये नित्यमेव नमो नमः. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला गुगलवर सर्च केला तर तुम्हाला तो नक्कीच मिळणार आहे. ह्या या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सर्व करायच्या आहेत, कारण घरातील निगेटिव्हिटी एनर्जी बाहेर काढण्यासाठी आपले जे पूर्वज आहेत त्यांचा कुठं काही त्यांना दोष लागू नये, आपल्या पितृदोष त्यांना दोष लागू नये, म्हणजेच त्यांचा दोष म्हणजे पितृदोष आपल्याला लागू नये याची आपण पूर्णतः काळजी घ्यायची आहे. कारण की कसं असतं, कारण पितृदोषामुळेही आपल्याला अनैतिक संकटांचा सामना करावा लागतो. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत.
तुम्हाला माहितीच असेल की हे 15 दिवस म्हणजे खूप अति असतात. ह्या 15 दिवसामध्ये आपण विधिवत श्राद्ध, त्यांची पूजा अर्चना केली की आपले पित्र एक पृथ्वीवर येत असतात. आपल्या नातेवाईकांकडे जे असतात ते आपण आपले जो कोण पूर्वज असतील, पित्र असतील आपले, तर त्यांना आपण पूजा भक्तिभावाने आपण त्यांची पूजा देखील करायची आहे. त्यांना विधिवत आपण ताट जेवण वगैरे द्यायचं आहे, त्यांची विधिवत आपण पूजा केली पाहिजे. असे केल्याने आपल्यालाही मान सन्मानामध्ये, आपल्या पण मान सन्मानामध्ये प्रगती होते आणि आपणही पुढं पितृदोषापासून आपल्याला पुढे जाऊन आपल्याला मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.